आणि आता नुकताच मी आलेली आहे घरी. प्रथा, सोनू काय करतो? ये ये माझ तो.
आणि मम्माने आधीच मला इथे असं असं करून पाडलेलं आहे.
असं असं करून मी नाही पाडलं, तू स्वतः पडलीये. असं असं करून म्हणे पाडलं मी. ही अख्खी माझ्या अंगावरती लटकते तर पडणार नाही का मी?
नाही, मी असं केलं तू पटापट चालते तर मी अशी पडली.
पडली.
प्रथम मम्मा माझी, मम्मा माझा.
ते सोड, मला भेट दे. आई बरं आहे का? कल्याणी बरी आहे का?
मस्त मस्त मस्त.
मस्त मस्त.
ट्रिप म्हटलं कशी झाली?
ट्रिप मस्त छान झाली, व्यवस्थित.
रात्री दुबईला असतानाच मी फोन केला होता ना.
आवाज बसला. हा, आणि आज रात्री इकडे आली.
आज रात्री इकडे आली.
काल रात्री दुबईला होती आणि आज रात्री इकडे आली. पण या वेळेला मी एअरपोर्टवर होती काल रात्री. हा, हे बघा, प्रथाला बघून वाटत नाही तुम्हाला ही फ्युचरमध्ये क्रिकेटर होईल.
हा. हे बघा, होणारच.
बघा, परफेक्ट उभी राहते.
ए.
उभी बघा कशी राहते, परफेक्ट एकदम. अरे वा. ए, सोनूसाठी मी गिफ्ट आणलाय, हवाय का तुला की नको?
मोनू बघतो टोन.
सोनूसाठी बोलली तर मोनू बघतोय. तुला पण सोनू, तुला पण.
दोन्ही सोनूच ना, मोठा सोनू, छोटा सोनू.
दोन्ही सोनू ना बेटा. जाऊ दे आता, गिफ्ट कोणाला देऊ ते आण पाय.
मला क्रिकेट नाही आहे.
मला
जा गिफ्ट गिफ्ट.
आई ग, नको हिला, जाऊ दे कल्याणी. काय आता?
मी घेते गिफ्ट.
हा खेळ तू. बॅडमिंटन चॅम्पियन, वो क्रिकेट चॅम्पियन. आमच्या घरात दोन दोन खेळाडू आहेत बघा.
फक्त एक बॉल फेकणार आणि लगेच बॅट घेणार.
हा, बॅट आपल्याकडेच आली पाहिजे.
फक्त एक बॉल फेकणार.
बॅटिंग आपण करायची, बॉलिंग बिलिंग करायची नाही.
फक्त एक बॉल फेकणार दीदीला, दीदी पण बॅट मागून घेणार.
हे बघ. ओ.
मग जा, फेक जा.
हा हा, आता बॉल बघा कशी फेकेल बघा. बापरे, ओ my God, असा फिरवून कोणी का शिकवलाय बॉल फेकायचा? प्रथा, कशी मान कशी करते तू?
तशी नाही, अशी ना.
I I I I, O, ही कोणती स्टाईल आहे?
नाही, काहीतरी करते ना, काहीतरी सांगितल्यावर करते ती काहीतरी.
ओ, हे बघा. ओ, चला, काय हवंय का तुम्हाला?
चला आता परत चला.
खाऊ का नको? त्यांचा जाऊ दे, चल
खाऊ कोणाला पाहिजे खाऊ?
खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ.
आण दे तू, आण चाकी आकार आ खाऊन बघ जा, तुझ्या हाताने खा धर.
हातात घे, हातात घे.
हातात पकड, हातात. हे घे, दीदीला पण दे आणि तू खा. हा, चाकी टाक तोंडात टाक.
अरे वा, दीदीला पण दे थोडं. इथे बस ना. ए पोरी, इथे बस ये.
हे घे, पेरूचा फ्लेवर आहे.
अच्छा, चिक्की का?
नाही, तुझ्या रॉ मँगो.
चिक्की का? सगळ्यांनी चाखायचं काय?
त्यांना पण
मला पण, मला पण,
ये ना.
Thank.
ये
ये भी दुबई से ही लाया है.
मला पण, मला पण.
जा, देते बाबी, ये.
थांब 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 थांब.
हात पाय नको धुवा आधी.
हे घे तुला फ्रूट.
हे काय ग? आम्ही नंतर सांग मला.
हे घे, हे बाबांना दे. हा, जा बाबांना दे.
मस्त आहे ग.
छान लागलं ना? आता मोबाईल नाही बघायचा.
बाबूला
हा, मोबाईल नाही बघायचा.
टीव्ही पण नाही.
मोबाईल नो नो. हा, नो नो नो.
ते बाहेर आहे.
वा,
मामा चिपकत नाही.
ते ओवीला आणला ना, मग तिला पण पाहिजे होता.
मला अरे हा, मला वाटलं पिंक
शिकल आता.
आणि याच्यात कॅमेरा पण आहे.
कलरचं आहे. हे मला पाहिजे नंतर. हा?
नाही तर
मला पाहिजे. तू काय खाऊन
भाग्य लपवलं बघा.
तुला पोलं बघ.
हे
मला
नाही सांगते.
बघ प्रथा, प्रथा, हा बघ स्टँड आहे.
पाहिजे गिफ्ट डेकोरेशन.
हा हा, हे बघ असं ठेवायचं. हा, हे असं, हा हे बघ, हा पोरगा असं ठेवायचं.
घे दीदी.
हा हे, आणि मग बघायचं. थांब, मी चालू करू का? हाय, चालू झालं हे बघ.
ते अँड्रॉइड आहे ते?
हा अँड्रॉइड आहे.
तर ओवीला आणला ना, मग तिला पण पाहिजे होता.
अच्छा बघ, बाबा फोटो काढतात, एक फोटो घे. इथे बघ प्रथा.
ए पतू आहे बघ.
आता ए, आता हे फॉक्स कुठे? फॉक्स हा बघ, फॉक्स.
ये
ये गुड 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 गुड. आता हे असं असं कुठे दिसतंय?
बर्ड कुठे?
अरे वा, बस एकच एकच दाबायचा.
ये आता
हा कुठे बघ
टायगर कुठे दाखव, टायगर
टायगर कुठे?
टायगर कुठे दाखव, टायगर खाली खाली दाखव, टायगर खाली
खाली दाखव, खाली खाली.
खाली कुठे टायगर?
दाखव. अरे वा, गुड.
त्या मम्मा ते छोटे, तिला काय समजत
हा इथे मग काय ना तू. हा, मिरची कुठे? असं. आई जेवणाला काय बनवलं आज? आज काय स्पेशल?
आज ओले बोंबील मिळाले, काल मी गेलेली होती ना, आणि सकाळी पापलेट मागवलेली, त्यातलं म्हणजे आहे थोडंसं.
अरे वा मस्त.
तू येणार आहे ना, मग 2 तुकडे तळलेले ते ठेवले, 2 तुकडे भाजीतले, पण खरे बोंबील आणि तांदळाच्या भाकरी.
हा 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 हा
आपला श्रावणातला शनिवार आणि सोमवार असतो नाही, मधल्या वाराला आपण खातो ना.
ओके.
मग रविवार, बुधवार, शुक्रवार सगळेच काय श्रावण पाळतात असं नाही ना.
सुनील आलास का?
हा हो.
सुनील आहे, नवलेश आहे, आई जेवायला बसलेले आहेत. बारकं माझं बसलंय जेवायला आणि आता मी पण बसते. I I I I I I I I. थकली बाबा मी. म्हणजे आता बैठकीवरून आली, काल रात्रीच आले मी. आल्यानंतर तर त्यांची सगळी मस्ती आमची चालू झाली आणि त्याच्यानंतर सकाळी आली बैठकीवरून आणि त्यापासून कामच चालू होतं. आणि जस्ट सुनील आला आणि आता जेवायला बसलेला आहे, तर मी पण बसते जेवायला. शाकाहारी, आज सोमवार आहे. ओवीचा दात पडणार,
नाही पडला.
पडेल ना पण हातातच ठेव बेटा,
तुझ्या हातामध्ये ठेव ना. चल परत एकदा.
डोळे बंद कर,
चिटिंग करशील पक्का? प्रॉमिस? चल.
मम्माची नंतर कुठे बघेल ना.
हा, नंतर मी पण बघेल तू चिटिंग करतेस का नाही. ठीक आहे, चल काउंट सुरू करू. उघड उघड. नाही नाही, तोंड उघड.
तोंड उघडायचं बाळा.
चिटिंग नाही. हा, 1 2 3 4. आता चिटिंग नाही करशील ना, हलशील नाही ना? आणि 4:30 असं असते का? 4:30, 4:45 असं असते का काय? सांग ना, तुझ्या स्कूलमध्ये असं शिकवतात नाही? आणि शेवट 5. झुकलो का यावेळी? पक्का? शुअर? खूप पाणीचा ग्लास ठेवलेला बघ.
अरे फुगलेली आहे.
काय आहे?
फुगलेली आहे.
फुगलेली आहे, फुगू दे ना.
काहीतरी आहे इथं.
हा, ते मी आता काढेल बघ.
हा, आता ते काढतील ते आता.
आता काय होतंय तिकडे मला असं फुगल्या एकदा मी बघेल तिकडे फुगलेलं आहे का नाही.
फुगलेलं आहे.
ठीक आहे. आता मी स्प्रे मारलं होतं ना ओवी, आणि मी सगळं स्प्रे काढणार.
मग साधं होणार.
हा, म्हणजे तुझं पहिलं, येस, पहिलं कसं नॉर्मल होतं तसं नॉर्मल होऊन जाईल.
फुगलेलं नाही आहे.
आणि शेवट कसं मम्मीसोबत असं करत. ठीक आहे.
नाही, काढल्यावर फुगायचं.
नाही, आता तुला जेवढं थुंकायचे थुंकून घे, त्यानंतर काहीच नाही. आता थुंकायचे तुला थुंकून घे. आता मी यांना क्लीन करून टाकू. ठीक आहे. डोळे काय करायचे होईल? येस, मोठं उघडायचं नाही, तू मोठं उघड,
दुखेल?
आता नाही दुखणार बाळा.
तेवढं मोठं उघडू शकताय. राईट लेग तुझ्या वरती कर. राईट लेग कोणता आहे? Left leg. Very good. परत नॉर्मल कर लेग. Very good. याला गिफ्ट द्या ओवीला. काय असं बंद कर, टाईट बंद ना, tight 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 tight. आता बघ असं काढू का तुझे दात मी? कुठे गेला रे? <laughs> नाही, ते तसंच ठेव. ते तुला भारी भारी वाटतं ना, सगळं खेचून टाकेल. काय आहे? <laughs> तुला पॅक करून देऊ?
वाव.
तुला असं सांग ना मम्मी सोबत, मम्मी येस.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ जय सद्गुरू.
हात जोड, हात जोड.
आज आमच्याकडे पनीर भुर्जी.
पनीर.
ओवीचा दात काढलाय,
बाजारा.
त्याच्यामुळे मग तिच्यासाठी डाळ भात.
बाजारा.
आमच्यासाठी तांदळाची पोळी आणि भुर्जी आणि पापड.
हा पापड, पापड तर पाहिजे पापड.
बाजारा.
डाळ भात देते. हा, हाताने जेवणार का चमच्याने?
हळूहळू चाव हा, हळूहळू. त्या साईडने चाव, त्या साईडने. हिरवा कलर आहे, लाल कलर आहे भाजीचा सुनील. हे बघ, कलर रेड आहे सुनील.
तुला सकाळी वाटाणे खाल्लेच नाही.
पनीरची वाटतच नाही.
आली बाथरूम मध्ये
हा ना, चटणी वाटते ना.
मैद्याचीच भुर्जी वाटते.
हा,
हा,
जा सुसू करून ये.
आजीने बनवले ना.
मुलीला आवडली ना बस.
बाळा थांब, घास दे. हा बा, तुला कळणार नाही तो त्या बाजूने पडला तरी. स्पर्शज्ञान नाही आहे सध्या ओवीला काही.
अजून बधीर असेल ना?
हा बधीर आहे, इंजेक्शन दिलेलं ना,
असं इथे पण लागलं ना.
ती सांगते मला काहीच नाही झालं, लगेच काढला सांगते.
कळालंच नाही. नाही तर डॉक्टरच भारी आहे ना, त्याच्यामुळे काय.
Doctor smile.
Doctor smile.
आमच्या पूर्ण फॅमिलीचा डॉक्टर आहे.
खरंच माझे आता 2 काढायला नाही तर रंजिताने गेल्या वर्षी ना ग 2 काढले एकदाच, काय नाही वाटलं.
काहीच नाही म्हटलं.
मी सांगते, मी आधी घाबरली, मग डॉक्टर बोलले 5 मिनिटं फक्त 5.
5 सेकंड.
काय कसं बोलले मग ते? हो
ए मग डॉक्टरने चिटिंग केले.
काय चटण केले?
का बरं?
ते बोले 5 मिनिटं काउंट ते बोले 1, 2, 3, 4, 4.5, 4.75 आणि
हां हां आणि 5.
5 एवढं टाईम केलं.
झालं तुमचं खेळून, चला आता झोपायला.
1 2.
ओवी चल, ओव्हर ऍक्टिंग की दुकान, चल अभी अंदर. अरे बंदूक ने उठते.
मी कधी म्हातारी झाली? मी आज पहिले आहे. मी 8 वर्षाची आहे. मी म्हातारी नाहीये. मला म्हातारी नाही बोलायचं. मी म्हातारी नाहीये. मी म्हातारी नाहीये.
हे बघा ही काय करते. काय करते तू? असे पावडर लावतात? आंघोळ घालतेस पावडरला की स्वतःला आंघोळ घालते पावडरने? हे काय केलं सगळं? मम्माने केलं? हा, कुणी केलं हे? असं करतात? हा ठेवतो, जा उतर आता. ये हळूहळू उतर. हा जा आजीला दाखव, जा सांग आजीला, सांग मी कशी दिसते, सांग जा, सांग कशी दिसते, विचार आजीला.
अगं बाई बस दाखव.
आजीला विचार कशी दिसते.
ए कोणी लावली?
आता काय केलं तू?
तुझीच लावली?
स्वतःच. माझा फोन चालू होता, माझं काम करेपर्यंत तेवढा बडा डब्बा काढून 4 वेळा अंगावरती चढून खाली उतरली आणि परत वरती जाऊन बसली.
डबा कुठे मिळाला? ए डबा कुठे मिळाला? अरे देवा. आणि मंडळी, तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पोळे बघितले तर तुम्ही काय सांगतात, आई पोळ्याचं प्रमाण सांगा. आता किती वेळा तरी सांगितलंय, पण आता परत सांगते. 1 किलो तांदूळ, म्हणजे त्या बाईने विचारलंय, 1 किलो तांदळासाठी पाव किलो गहू घ्या.
हा परफेक्ट.
हां परफेक्ट.
1 किलो तांदूळ
आणि
आणि नाही चालला तर 1 किलो तांदळासाठी अर्धा किलो गहू घ्या, त्याच्याने परफेक्ट येऊन जातो.
हां, जर तुम्हाला पोळे नाही चालले तर अर्धा किलो घ्या, ते बरोबर येणार.
हात का धुते?
आता मी म्हणजे हे वाचली ना कमेंट, तर 1 किलोला पाव किलो गहू घ्या. जर तुम्हाला नाहीच जर जमले तर तुम्ही अर्धा किलो घ्या, म्हणजे येतील पोळे.
आणि करताना हात भाजतो असं असं.
नाही, अजिबात नाही. आणि तेल पण नका लावू हा तव्याला, चिपकणार.
तेल लावलं तर चिपकणार.
म्हणजे पहिला पोळा पण जाईल आणि दुसरा पण जाईल. तेल न लावता काढायचे ते. करण्याचा प्रयत्न करतात ह्या पोरी, पण हा फास्ट,
गॅस स्लो ठेवायचे की फास्ट?
गॅस एकदा
फास्ट.
एकदम फास्ट पाहिजे.
फास्ट ठेवायचा, सुपर फास्ट.
पोरी करण्याचा प्रयत्न करतात, ते करतात तर मला पण आनंद वाटतो, पण त्यांना जमत नाही बिचाऱ्यांना, पण जमतील.
तेच ना.
तर तुम्ही एकीने विचारलंय 5 किलो तांदूळ घेतले, त्याला तुम्ही 2-2.5 किलो घ्या गहू, कारण तुम्ही नवीन सुरुवात आहे ना. मी 2च किलो टाकते, पण तुम्ही 2.5 किलो टाका. आता 5 किलो तांदूळ घेतले तर 2.5 किलो गहू टाका, एक नंबर पोळी.
आधी 1च किलोचं करा, मग त्याच्यानंतर प्रमाण वाढवा.
हां, आधी 1च किलोचं करा. 1 किलोला पाव किलो घ्या, आणि नाहीच जर जमलं तर थोडं अजून टाका.
एकदम भारी पोळे येतील.
एकदम भारी, एक
भारी.
एकदम भारी. तेल नका लावू आणि आपला याचा तवा घ्या, कुठला काय म्हणतात तव्याला, इंडालियमचा तवा घ्या,
नंबर भारी. डन. इंडालियमचा, जर्मनचा तवा,
जर्मन म्हणजे लोखंडीच्या नाही ना?
एक नंबर. हा, आणि गॅस आहे ना तो फास्ट ठेवा, मस्त पोळे येतील छान.
जर्मनची तवा, मस्त पोळे येतील.
आणि केल्या झाले का मला सांगा
सांगा.
सांगा
आई पोळे कशी झाली असं.
काय आलं तुम्हाला?
हा
पोळे झाले का मग सांगा की आई पोळे कसे झाले, चांगले झाले का, तुमचे जे काय झाले असेल ते कमेंट करून नक्की सांगा.
हो हो.
चला आता जरा मी आज काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करते. आई काय बनवू आज सांगा, तुम्हाला काय खायचं होतं तुम्ही बोललेले?
अगं मी काय सांगते, खायचं नाही आता, हे सुनील आहे, नवलेश आहे, सगळेच आपण आहोत.
कटलेट. काहीतरी बनवू,
कटलेस, ब्रेडचे कटलेस मस्त येतात ते करून बघ.
चला बनवूया.
हा.
आता मी बनवणार आहे कटलेट, ब्रेड कटलेट. आणि हे बघ आमचं जेवण पण आता तयार आहे. आईनी चवळीची भाजी, भात, आज ओवीला टिफिन दिलेला ना, आणि डाळ. कटलेट करण्यासाठी ना कांदे असे उभे चिरायचे छान मस्त. धणेपूडवरती सलमान खान आहे बघा. धणेपूड नव्हती आमच्या घरामध्ये, वरच्या घरात सगळं होतं, ते खाली काय मिळतं काय नाही मिळत, त्याच्यामुळे जे मिळतंय नाही मिळत आहे, जसं चालतंय तसं चालू घेतोय. डबे नाही मिळत, ताटं नाही मिळत, चमचे नाही, वाटं नाही, ग्लास नाही. 2 ग्लास आणलेले आहेत खालून, वरतून सॉरी, 2च ग्लास आणलेले आहेत, मोजकी ताटं आणलेली आहेत. त्यामुळे आपलं चालतंय, जसं चालतंय तसं आता चालवायचं थोडे दिवस काम होईपर्यंत. मी काम नाही दाखवलं ना तुम्हाला कुठपर्यंत झालंय, दाखवते. गेली ना वरती दाखवते. धणेपूड वगैरे सगळं होतं तिकडच्या वरच्या फ्रीजमध्ये, पण सगळं धूळ धूळ झालेली आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको आता, म्हटलं नवीनच घेऊन आलेलं बरं नाही का. चला आपण पहिलं हे रेडी करूया, मिश्रण सगळं रेडी करून ठेवूया. कांदे असे ना छान उभे चिरायचे आहेत हा याला. एका बाजूला तेल तापवायला ठेवते. ही आहे माझी लोखंडी कढई. मला काही तळण्याचं करायचं असलं की मी याच कढईत करते, तुम्ही एवढ्या वर्षापासून पाहतच असाल. चला थोडा सलमान खानची धणेपूड टाकूया याच्यामध्ये. सलमान खान चल ये याच्यामध्ये थोडासा 1 चमचाच टाकले, जास्त नाही टाकले. हळद, थोडासा गरम मसाला, लाल तिखट 2 3, छान जरा तिखट झालं पाहिजे का छान लागते. आणि आता मी टाकते यामध्ये थोडंसं मीठ चवीप्रमाणे. आता यामध्ये मी टाकते कोथिंबीर, भरभरून कोथिंबीर. कृपया करून आमच्या आजूबाजूचा पसारा थोड्या दिवसासाठी तुम्ही इग्नोर करा, थोड्या दिवसासाठी. एकदा काम झालं की मग आम्ही आमच्या वरच्या घरात हक्काच्या, आता भाड्याच्या घरात आहोत. चला आता यामध्ये मी टाकते चण्याचं पीठ. आता जरा हे मिक्स करून घ्यायचं एकत्र. आता बघा मी इथे टोप घेतला, इथे बाऊल वगैरे काहीच नाही ना खालच्या घरामध्ये. सकाळी शिरा बनवण्यासाठी कढई नव्हती मिळत, त्याच्यात ऑलरेडी भाजी बनवलेली होती, मग ती भाजी काढली, मग ती कढई घासली आणि मग परत त्याच्यामध्ये शिरा बनवला. टाइम के साथ साथ ॲडजस्ट करना पडता है. वरती 1000 भांडी आहेत, प्रत्येक गोष्टीला वेगळं भांडं काढलं तरी भांडी नाही संपायची, एवढी भांडी आहेत वरच्या घरात. थोडंसं पाणी पण टाकायचं आहे याच्यामध्ये.
आता काढूया आपण ब्रेडच्या भज्या. आई आता चाललेल्या आहेत त्यांच्या काकींना भेटायला, म्हणजे त्यांना बरं नाही आहे जास्त, त्याच्यामुळे त्यांना बघायला चाललेले आहेत. त्या थांबणार होत्या आई, पण आता बोलले की अगं मला आता फोन आला जायला पाहिजे. तर म्हटलं की ठीक आहे तुम्ही जाऊन या, मी करते एक एक करून. म्हणाले मला जावं लागतंय, मला जावं लागतंय, माझ्या काकीने बोलवले. म्हटलं ठीक आहे जाऊन या तुम्ही. आणि मला निघायचं आहे ठाण्यासाठी. म्हटलं हे आवरलं का मग मी निघते ठाण्यासाठी. माझी पण सगळी कामं राहिली आहेत तसेच. माझा झारा पण वरतीच आहे. काय सांगू आता तुम्हाला, या झाराची सवय नाही आहे मला. तो जाळीवाला झारा आवडतो. हा हा हा. आई आई आई, जून घेतला का?
हो.
जून जून आता जरा कटलेस का?
हो, जेवली जेवली. नाही ग, आता जेवली. मंडळी, मी जरा बाहेर चालले.
नाही बाहेर चालू मी सांगितलं मंडळीला, पण थोडंसं टेस्ट करा ना.
हा, करते करते करते.
ब्रेड भजी, ब्रेड भजी.
आज रिक्षा घेऊन चालले.
कोण नाही आहे न्यायला?
आज कोण नाही मिळत ना. रोहन असता तर मला घेऊन गेला असता. रोहन ठाण्याला आहे ना, इथे कोणीच नाही आहे. बाबू, प्रथा इकडे ये. मम्मा काय करते?
तू खाते ना?
मम्मा गोळी करते.
गोळी करते?
काय केलंय का?
हे ब्रेड काय रे, काय बोलतात त्याला? पकोडा.
ब्रेड भजी, ब्रेड भजी.
मग आता आलं तर ट्राय करायला गरम गरम मला.
कर कर कर.
हा कर कर कर.
थंड असेल ती घे, नाही चटका लागेल.
हा हा ठीक आहे. खूप गरम आहे ती,
हे तर भजीच वाटते का?
है ना? आवाज पण येतोय.
गरम आहे, गरम आहे.
कुर्र.
नवलेश, चल ये.
मला शे ना तू पण.
ये, तू पण खाऊन घे. ये लवकर, गरम गरम.
हम्म, वा.
हो.
आता जरा माझं तेल कमी झाले म्हणून जरा मी आता त्याचे दोन तुकडे करून करून टाकते.
अगं एक नवलेश, मग यातली घे.
आता तेल तसंच राहील ना.
हा, मी किती तोडला बे. ठेव ठेव.
सोडलं का?
जाम गरम आहे.
जाम गरम आहे बघ, थंड करायचं जरा.
मस्त आहे का?
मिल बाट के खाएंगे.
मस्त ना?
बाहेर पाऊस आणि घरात ही गरम गरम भजी.
Thank you, thank you, thank you, thank you. एकदम भारी. आता जेवले म्हणून, नाही तर एक दोन तर नक्की खाले असते.
छान झाले ना? छान.
मस्त आहे.
प्रथा चल तू पण खाऊन घे पटकन.
तर तुम्ही कोथिंबीर खात नाही ना?
हाँ?
<laughs> एवढा कोथिंबीर आहे याच्यात.
अंदर चलता है, बाहर नहीं चलता.
गडबड आहे, गडबड.
अंदर चलता है, बाहर नहीं चलता भाई.
सब चलता है. बोलो, खा क्या रहा है उस पर डिपेंड है क्या?
ते वाफ आहे, वाफ बघ ना किती निघते. बापरे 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 बापरे.
मग
मस्त झालेत ना?
मस्त आहे.
एकच नंबर. तर रंजिता, मी येऊ आता?
हा तुम्ही या.
हा, मी येते. हा, कारण लवकर जाईल तर लवकर येता येईल ना. चल रंजिता, बाय.
Bye bye.
Bye. मोठ्या आईला भेटायला चालली आहे, तर येते संध्याकाळी. चला, bye bye.
चला bye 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 bye. आणि असे छोटे छोटे राहिले मी तुकडे होते ना, ते असे एकत्र केले ना, ते अजून छान क्रिस्पी झाले.
काय बनवलंय?
भजी आ कर, आ कर.
तो स्वाद नाही, स्वाद आज मस्त लागला.
मजा आहे ना?
मस्त. आवाज खूप कुरकुर कुरकुर
हा ना, हा कुरकुर कुरकुर आवाज येतो ते.
स्वतः खा ना तू, हे बघ. छान झालं, मस्त. खा.
त्याच्या ताटात बघ ना.
हो,
भजीच दिसते.
भाजी कटलेट.
हा.
भजी कटलेट.
आलं पटकन हा.
भजी कटलेट. सुनील, लाजू नको हा.
नाही नाही.
हा, पोट भरून जेव. काय बोलतो?
ताट भरून घेतलं सगळं, लागत नाहीये.
अगं बाई, मागून पण घे.
हो.
चल जेव जेव, आरामात जेव. मग त्या घराचं काम किती झालंय? औषध मारलं होतं ना सगळं. लाईट आहे का रे इकडे चालू? सगळा अवतार झालाय घराचं, काय करायचं? आईंचा बेडरूम बघूया. हे बघा, आमचं पण सगळं सरकवलं अख्खा. हो. हा, हे बघा, इकडचं झालं अर्ध काम. आईंच्या बेडरूमला पूर्ण लाद्या बसवून टाकल्या आता. तर लादी बसवली तर टेन्शन कमी होऊन जाईल जरा. भारी काम झालं ना. तर इथे लाईटच नाही मिळत तर काय आता मी चालू करू. किचन तर अख्खा काय तसाच झाला आहे अजून. किती हे सगळी साफसफाई करावी लागेल. मला असं डोकं फिरलंय, असं वाटतं कधी एकदाचं काम होतंय सगळं. काम झालं का बरं होईल. काम जरा झालं ना का मग बरं होईल. मग पटापट येऊन साफसफाई एकदा करायची आहे. मग सोफा पहिला क्लिनिंगला देणार, देवारा सगळा स्वच्छ करून घेणार, सगळं साफ करून घेणार, मग राहायला यायचं. कलरचं काम बाकी आहे बघा. अख्खी लादी खराब झाली आहे बघा. हे लाईट नाही बंद केली बघ, विसरली असते आणि मी नेहमीच विसरते.